ऑपरेशन स्पायडर वेब हा सगळ्या देशांकरता एक सावधानतेचा इशारा आहे का? नक्कीच आहे. कारण सगळ्या देशाचं सगळ्या वेळेला सगळ्या ठिकाणी रक्षण कसं करायचं हा सर्वात मोठा मुद्दा आहे. मी अनेक वेळा म्हटलेलं आहे, तर आपल्याला सदैव सतर्क राहायचं असेल तर त्याकरता देशाच्या सगळ्यांनी एकत्र काम करावं लागेल. सगळ्यांनी आपले कान डोळे हे उघडे ठेवावे लागतील आणि ते सगळ्या वेळेला. म्हणजे उदाहरणार्थ विमानतळाच्या आजूबाजूला असलेले लोक जर ड्रोन्स दिसले तर त्याची माहिती देऊ शकतात किंवा इतर आपल्या काही संस्था, इतर आपल्या काही सर्वेलन्स सिस्टीम असतील, मग ती आकाशातले सॅटेलाईट असो की आपले आकाशात उडणारे ड्रोन्स असो. परंतु हेच नेमकं मोठं आव्हान आहे आणि याचाच फायदा भारताने पाकिस्तानवरती हल्ला करतानासुद्धा केलेला आहे. आपण पाकिस्तानच्या एअरफोर्सला सदैव सतर्क ठेवलं आणि त्यामुळे त्यांचा खर्च प्रचंड झाला, त्यांच्या विमानाचं इंधन खर्च झालं, पायलट थकले आणि नेमका ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेला त्यांची विमानं ही आकाशात नव्हती. तर म्हणून आपल्याला आपली अंतर्गत सुरक्षाही जास्त मजबूत करावी लागेल. आपल्याला जी काउंटर ड्रोन सिस्टीम असते कमी किमतीची ती तयार करावी लागतील आणि देशासमोर जी आव्हानं आहे याचं सदैव विश्लेषण करत राहावं लागेल आणि सदैव सदैव तयार राहावं लागेल. तसं झालं तरच आपण आपलं रक्षण करू शकू. हा सर्वात मोठा धडा आहे या ऑपरेशन स्पायडर वेबमुळे.